मी सावकाश घेते. शोभाताई भारी दिसताय तो. गॉगल लावून भारी दिसताय. आपण आज एक फोटो काढून घेऊ बरं का. का बरं माझ्यासोबत या ना.
या ना.
पण मग नाव घे.
नाव मी नाही नाव पाठ नाही या अशी परीक्षेला का माझं तुम्ही व्हिडिओ लावून डायरेक्ट.
मग नाव घे, तुझ्यापासून सुरुवात कर. घे ग बाई, नाव घे. घे नाव घे. घे नाव घे.
नाव घ्या नाव घ्या करू नका आग्रह, दीपकरावांचा नावाचा आहे माझ्यापाशी खूप मोठा संग्रह.
बापरे, तरी बराच वेळ लागला नाव घ्यायला. घ्या ताई.
मावशी.
आठवण करा तुम्ही. घ्या नाव घ्या. घ्या बाई घ्या, छान नाव घ्या ना. हा दिवस खूप महत्वाचा असतो हळदी कुंकवाचा. घ्या नाव घ्या. घ्या घ्या घ्या. मिस्टरांचं नाव सांगा मग.
नरेंद्र शिंदे.
घ्या घ्या.
महेंद्र पाटील.
घे सोनाली. दीपाली का सोनाली? सोनाली.
नाव घ्या, नाव.
नाव घे. घ्या नाव घ्या, छान वाटतं नाव घेतलं की.
काचेच्या वाटीत खडी साखरेचे खडे, योगेश रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
वा वा छान. घ्या ताई, निर्मला ताई. घ्या नाव घ्या.
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, गोपाळरावांचं नाव घेत नाही. गोपाळरावांना जन्मदिन आणि
छान मस्त. घ्या ताई. घ्या नाव घ्या. करा आठवण करा, इकडून घेते तो. घ्या ताई. घ्या
घ्या पटकन.
घ्या पटकन. घ्या तुम्ही घ्या.
लावते किंचित कुंकू लावते ठसठशीत, सुदामरावांचं नाव घेते पूर्वजांना संचित.
वा वा छान. घ्या ताई, आठवलं का?
बैठकीत हॉलमध्ये लावले घड्याळ, घड्याळात वाजला एक, राजे सिंगचं नाव घेते गंगा सिंगची लेक.
वा वा छान. घ्या ताई.
सोन्याचं मंगळसूत्र रविवारी जोडलं.
त्यात आवाज ऐकायला पाहिजे.
येतोय ना आवाज, येईल ना. छान. घ्या ताई.
जितेंद्र मोरे.
इतकं शॉर्टकट. अगं घ्या, छान नाव घ्या ना मस्त. व्हॉट्सअपला पाहून घे वाटलंच तर, मोबाईलला सर्च कर. घ्या ताई.
महादेवाच्या पिंडावर बेल टाकते वाकून, दीपक पाटलांचं नाव घेते तुमचा मान राखून.
वरती बघा.
छान, चांगलं आहे.
व्हिडिओ करायचा आपल्याला त्याच्यावरती
मग शोभाताई घेत आहे ना? शोभाताई छान नाव घ्या.
आई माझं नावच पाठ
गव्हात गहू सुप्रभर देऊ, बामणाला देऊ, बामणाला देऊ आणि नाव कोणाचं घेऊन तुमचा मान राखू.
करा मग मी नाव घेते.
नाव घ्यायला.
सुरू केलाय ना?
हो, चालेल चालेल. रेडी ना?
हो, रेडी.
आंब्याच्या झाडावर कोकिळ पक्षी, आंब्याच्या झाडावर कोकिळ पक्षी, सुरेश रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
प्रोग्राम आहे ना म्हणा इथं.
सांगा तुम्ही त्यांच्या कानात सांगा आता. कान गोष्टी गेम आहे हा. जो ऐकला असेल ना तेच सांगायचं, जे ऐकलं ते सांगा. त्यांना सांगा त्यांच्या कानात, मला नाही.
म्हणजे काय सांगणं पडत?
जो शब्द मी सांगितलाय नाही, जे पण ऐकलं असेल ते सांगायचं. तुम्ही त्यांना सांगा. नाही
असा
नाही समजलं.
इकडे ग बाई.
त्यांच्या कानात सांगायचं, कानात सांगायचं. बसा बसा बसा, खाली बसा. सांगा. तुम्ही सांगा, त्यांच्या कानात सांगा. बोलू नका, बोलू नका, बोलू नका. सांगा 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 सांगा. अरे बापरे, वहिनी आलेत का? एक कान कमी. हो, ते जे ऐकलं ते सांगा. एक लाईन बंद आहे वाटतं. तर तुझे ऐकलं असेल तुम्ही यंदा सांगायचंय.
शबती नीट बरं.
तुम्ही इकडे सांगा, बाजूला सांगा. कान गोष्टी असं नाव आहे त्या गेमचं. हा बोला ताई, काय सांगितलं? हा सांगा सांगा. बासुंदी. मी तुम्हाला काय सांगितलं होतं? जास्वंद. बघा, कोणाच्या इथून शब्द तुटला, कोणाच्या कमी. ठीक आहे, इकडे रोहिणी, इथे रोहिणी, इकडे. असं आहे का? चालेल, तिथे बसा. या या ताई, या पटापट या. गेम चालू आहे आपला छानपैकी. सांगा तिकडे हा.
काय हो?
जे ऐकलं ते सांगा आता. मी जे सांगितलं, जे तुम्ही ऐकलं ते सांगा. नाही, तेच सांगायचं जे मी सांगितलं ते. इकडे सांगा आता. सांगा सांगा सांगा. मेघा वहिनींच्या कानात सांगा. सांग सरिता वहिनींच्या कानात सांग.
कान जर चुळचुळ करायला लागलं तर आपण तेल टाकतो ना, तो तेल टाकू.
सांगा सांगा.
काय टाकायचं मग?
सांगा.
हा, मग तेवढंच
इकडे ट्रान्सफर करून दे, माहिती यांना सांगून देते, म्हणजे ती पण येऊन जाईल व्हिडिओ मध्ये. आता तू यांना सांग. तू असं करायला पाहिजे तर चालेल, काय हरकत नाही. सांगा तुम्ही यांना. पुन्हा शोभत आहे कुठे गेलं? हा, ठीक आहे, सांगा ताई, काय सांगितलं? रसगुल्ला. रसगुल्ला. छान. बघा आता सगळ्यांनी व्यवस्थित सांगितलं की नाही? मी काय सांगितलं होतं शब्द तो बरोबर आला आतापर्यंत. म्हणजे पहिल्यांदा तुम्ही लक्ष दिलं का नाही? आता सगळ्यांनी लक्ष दिलं. टाळ्या वाजवा तुमच्यासाठी. कोणाकोणाचं नाव घ्यायचं बाकी? रोहिणी, छानपैकी नाव घ्या. रोहिणी, नाव घ्यायचंय म्हटलं. नाव नाव आठवून ठेवा.
घ्या.
घ्या.
तिळासारखा स्नेह, गुळासारखी गोडी, मोहन नावाचं नाव किती सुखी असावी आमची जोडी.
छान, मस्त.
तिकडून घ्या.
झाला सगळ्यांचा नंबर.